रायगड जिल्ह्यातील खेडेगावात देखील गणपती बाप्पांचं जोरदार आगमन झालंय. ठिकठिकाणी गणेश भक्तांमध्ये उत्साही वातावरण आहे. रायगड जिल्ह्यात दोन लाखांहून अधिक घरगुती गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान झाली आहे. त्याबरोबरच आज जिल्ह्यात एक लाख तीन हजार चोवीस घरगुती गणपतींची स्थापना करण्यात आली आहे. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून दोनशे त्र्याहत्तर गणपतींची पूजा केली जाणार आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील गणपती उत्सव आनंददायी आणि उत्साहाचा असणार आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.